बापरे, हे सासरवाडीच्या लोकांनी खूप परेशान केलं. थांबा, आता काहीतरी तोडगाच काढावा लागणार आहे यांच्यावर. की काय केल्याने हे माझ्या झाशामध्ये येतील. हां, मी काहीतरी ना गुगलवर सर्च करते आणि तोडगाच काढते. तर काय केल्याने ना हे सगळे माझ्या झासात येतील, माझं ऐकतील. थांबा थांबा. सासूला असं काय पाण्यामध्ये किंवा चहामध्ये पाजू की त्या माझी वाह वाह करतील सगळ्यांसमोर. चापली ननंद की शादी जल्दी से कैसे करवाए, बहुत बडबड करती है. असं कोणतं फिनेल आहे ज्यानी फरची जर पुसली तर कमीत कमी 10 दिवस परत फरची पुसावा नाही लागत? प्लीज गुगल सांग. आणि असं कोणतं जेवण आहे की ते एकदाच बनवल्यावर कमीत कमी महिनाभर जेवण नाही बनवावं लागत, चार चार टाईम जेवण बनवावं लागतं. कंटाळले मी तर. म्हणजे माझ्या सासूला रील्स दाखवायची लत कशी लावू मी? म्हणजे त्या जर रील्स पाहत बसल्या तर कामाचं टेन्शनच नाही, दोघी पण रील्स बघत बसू. काय करायचं याच्यासाठी? काम खूप झालं तर एकदम गपचूप कसं रडावं, जोरात जोरात कसं रडावं एकदम? कोणत्या कोलगेटनी दात घसले तर आपली जीभ चिपकून जाती? असं काय करू की माझ्या नवऱ्याने सगळं घरातलं काम केलं पाहिजे? काय करू असं? गुगलने पण एवढे सांगितले आता कारणं, एवढे रिझन, म्हणजे एवढं काही काही सांगितलेले फायदे किंवा काय काय करायचं, हे करायचं, ते करायचं. आता कसं काय एवढं सगळं करायचं? माझ्याकडं तर एवढं सामग्री पण नाही आहे आणि जे घरात आहे त्याच्यात मी करू शकत नाही, कारण माझ्यावर सगळ्यांच्या नजरा असतात. काय केलं पाहिजे? माझं तर डोकंच चालत नाही आहे. असं पाहिजे ना, कामच नको. मस्त सकाळी 10ला जरी उठलं ना तरी घरच्यांना वाटायला पाहिजे की सकाळी 5लाच उठली आहे. असं काय करायला पाहिजे? भांडे घासले नाही ना तरी त्यांना वाटायला पाहिजे, अरे बापरे किती स्वच्छ भांडे घासले नी. असं काहीतरी ना पाहिजे. तो एक पिक्चर नव्हता आला का, ते घड्याळाने त्यांनी सगळं टाईम मागं करून द्यायचा तो, तसं काहीतरी आलं पाहिजे. मला जर असं काही भेटलं ना, खरंच सांगते, सगळ्यांची सुट्टी करून टाकील मी. हां, खूप त्रास द्यायला लागले. आणि असं काय करायला पाहिजे का पोछा, असं कोणतं तरी फिनेल मिळायला पाहिजे हो. 10 दिवसात नाही एकदाच पोछा मारला, एकदाच फरशी पुसली का परत आहे ना आयुष्यभर फरशी नाही पुसायची, असं काहीतरी यायला पाहिजे. आणि 4-4 वेळेस तर जेवण बनवून मी खूप थकून गेले. काय करायचं असं की एकदाच जेवण बनवलं की 4 वेळेस या लोकांनी सगळ्यांनी खाल्लं पाहिजे, असं काहीतरी पाहिजे हो. हां.